नमस्कार मित्रांनो, समर्थ लेखणीमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, स्क्रीनवर जी आता दृश्य बघतायत ही निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीची आहे. पालखीचं आगमन karmala शहरामध्ये झालं, ज्याला आपण प्रति पंढरपूर असं म्हणू शकतो. आणि हे आगमन जेव्हा karmala शहरामध्ये झालं तर या पालखीसोबत असलेले हभप नवनाथ महाराज गांगुर्डे, जे पालखी सोहळा प्रमुख आहेत, सोबतच विश्वस्त संतश्रेष्ठ श्री Nivruttinath Maharaj संजीवनी समाधी संस्थान त्र्यंबकेश्वर, नाशिक मधल्या त्र्यंबकेश्वर येथील ते विश्वस्त देखील आहेत. त्यांच्याशी आमचे सहसंपादक अविनाश जोशी यांनी जेव्हा पालखीबद्दल जाणून घेण्यासाठी बातचीत केली तेव्हा नवनाथ महाराज गांगुर्डे काय म्हणाले ते आता आपण पाहू.
संतश्रेष्ठ श्री Nivruttinath Maharaj पालखी सोहळा त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर दरवर्षी जात असतो. विश्वगुरु Nivruttinath Maharaj हे वारकरी संप्रदायाचे आद्यगुरु आहेत आणि विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराजांच्या समवेत लाखोंच्या समवेत भाविकांच्या वारकऱ्यांच्या सोबत आपण सर्व चालत असताना या karmala शहरामध्ये येतो. या karmala शहराची जी ऐतिहासिक परंपरा आहे, वारकऱ्यांना या ठिकाणी अतिशय उत्तम असं भोजनाची व्यवस्था केली जाते. इतका लाखोभर समाज हा karmala शहरामध्ये कुठं जातो हे फक्त निवृत्तीनाथ महाराजांनाच माहीत आहे. अतिशय चांगली व्यवस्था या ठिकाणी केली जाते. आपला सोहळा हा 3 बैलगाड्यांवरती चालू झालेला आहे आणि आज बघता आज आपण इतिहास परंपरा जर बघितली तर 200 वर्षाची परंपरा या सोहळ्यासाठी सांगितली जाते आणि त्याचबरोबर 3 बैलगाड्यांवरती असणारा हा सोहळा आज लाखोच्या 1.5 लाखाच्या समवेत जर आज आपण karmala शहरात वास करत असेल तर हीच विश्वगुरूंची खरी किमया म्हणावी लागेल. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्या Maharashtra शासनाच्या वतीनं उत्तम अशा उपाययोजना केल्या आहेत. त्या आम्ही नाशिक जिल्ह्यामध्ये 7 दिवस चालतो, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आम्ही 13 दिवस चालतो आणि तुमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये आम्ही 6 दिवस चालत असतो. अतिशय चांगली उत्तम उपाययोजना शासनाच्या माध्यमातून, त्याचबरोबर सोलापूर जिल्हा प्रशासन व तालुका प्रशासन या उत्तम अशी व्यवस्था केलेली आहे. त्याबद्दल संस्थांच्या वतीनं व पालखी सोहळा समाजाच्या वतीनं मी मनापासून आभार मानतो.
Nivruttinath Maharaj की जय.
समर्थ लेखणी रे, शब्दांच्या सागरात तळगवसते, प्रत्येक मनोभाव ती ओळखते, तुझ्या माझ्या सत्यालाच संजीवनी दे.